नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी चिंचवड शहराची ऐतिहासिक ओळख म्हणजे क्रांतिकारी चाफेकर बंधूंचे चिंचवड गावातील स्मारक. यासह चाफेकर वाडा अर्थात क्रांतीतीर्थाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 18 एप्रिल रोजी होणार आहे. चिंचवडमधील चाफेकर वाडा हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा वारसा आहे. चाफेकर बंधूंनी इंग्रजांविरोधात लढा देत बलिदानाने स्वातंत्र्याच्या लढ्याला प्रेरणा दिली होती. भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील बनेश्वर फाटा ते वन विभाग कमान या देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. त्याचं काँक्रिटीकरण करावं यासाठी सातत्यानं पाठपुरावा होऊ नये या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाहीये. या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार सुप्रिया सुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसल्यात. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय येथे श्री क्षेत्र बनेश्वर देवस्थानचे ट्रस्ट मंडळी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्तेही उपस्थित होते. गरोदर महिलेवर डिपॉझिट अभावी उपचार न करून तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा ठपका असणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे मूळ जागा मालक खिलारे कुटुंबीय हे भिसे कुटुंबीयांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. हॉस्पिटल उघडण्यासाठी जागा दिली याचा पश्चाताप होत आहे अशा प्रकारचं मत खिलारे कुटुंबियांनी मांडलं होतं. त्यानंतर आता खिलारे कुटुंबीय भिसे कुटुंबियाच्या भेटीला दाखल होणार आहेत. पुणे जिल्ह्याच्या राजगुरुनगर तालुक्यातील शेतकऱ्यांची भूमाफियांकडून फसवणूक झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यानुसार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रालयात बैठक झाली आहे. या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेता विशेष तपास पथकांची नेमण्याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयाला आता महापालिकेने दणका दिलाय. गेल्या 8 वर्षांपासून 27 कोटी मिळकत कर थकवल्याप्रकरणी रुग्णालयाला महापालिकेने नोटीस पाठवली आहे, ज्यामध्ये 2 दिवसात 22 कोटी जमा करा अन्यथा जप्तीची कारवाई होईल असा इशारा महापालिकेने दीनानाथ रुग्णालयाला दिला असून तसा उल्लेख या नोटीसमध्ये करण्यात आलाय. त्यामुळे रुग्णालय प्रशासन याबाबत काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिधापत्रिका धारकांसाठी eKYC बंधनकारक केली असून 30 एप्रिल पर्यंत ती पूर्ण करावी लागणार आहे. याआधीची मुदत 31 मार्च पर्यंत होती. त्यानुसार आता प्रलंबित प्रक्रियेसाठी 30 एप्रिल पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. eKYC न करणाऱ्यांची नावं शिधापत्रिकेवरून वगळली जातील आणि त्यांना शासकीय धान्य वितरणातून वंचित राहावं लागेल असा स्पष्ट इशारा सरकारनं दिलाय. मावळ तालुक्यातील बहुचर्चित पवना कृषक सहकारी संस्थेची निवडणूक सोमवारी पार पडली. त्याचा निकाल आज जाहीर करण्यात आलाय. यात राष्ट्रवादी काँग्रेस व भारतीय जनता पक्ष यांनी आमनेसामने येऊन निवडणूक लढवली होती. निवडणुकीत भाजपने 9 जागांवर विजय मिळवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पराभव केलाय. राष्ट्रवादीला केवळ 4 युगावर समाधान मानावं लागलंय. तालुक्यातील मोठ्या राजकीय नेते मंडळींनी पवना कृषी सहकारी संस्थेच्या निवडणुकीत कंबर कसली होती. पुण्यातील वारजे परिसरात काल मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारास माळवाडी परिसरातील गोकुळ नगर येथे पत्र्याच्या बांधकाम असलेल्या घरामध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन भीषण अपघात झालाय. या स्फोटानंतर अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते आणि ही आग विझवण्यात आली असून हा स्फोट इतका भीषण होता की सिलेंडर केळीच्या सालासारखा सोलून वेगळा झाला होता.
सिलेंडरचे सर्व भाग वेगवेगळे झाले होते. मात्र या स्फोटात जखमी झालेल्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र या दोन्ही व्यक्तींचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. इंदापूर शहरातील स्मशानभूमीजवळ 8 जणांवर शांतता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी रात्री 100 फुटी रस्त्यावर 2 मोटारसायकलींचा किरकोळ अपघात झाला. पण या अपघातानंतर वाद चांगलाच चिघळला आणि त्यांचे रूपांतर थेट भांडण आणि मारामारीत झालं. शहरातील शांतता भंग होऊ नये तसेच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी इंदापूर पोलिसांनी स्वतः फिर्याद देत कारवाई केली. पुण्यात 27 वर्षीय परदेशी महिलेवर 7 जणांकडून लैंगिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. 2020 पासून पुण्यात वास्तव्यास असलेल्या भूतानच्या महिलेवर 7 जणांनी लैंगिक अत्याचार केलाय. राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे यांच्यासह त्याच्या मित्रांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. कुकडे याच्यावर काही दिवसांपूर्वी 2 तरुणींचा लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच प्रकरणी पीडित तरुणीने समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून शंतनू कुकडे यासह पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.